खरं पाहिलं तरी दहीहंडी आम्ही अ, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही उत्साहामध्ये आम्ही हे आम्ही दहीहंडी आम्ही साजरी करत असतो. आणि या आजच्या या का कार्यक्रमाला अ, अ, आपला नवीन अ, गायक स्टार संजू राठोड तो येणार आहे, अमृता खानविलकर आहे, गौतमी पाटील आहे, मानसी नाईक आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे सोनाली कुलकर्णी असे आणि अजूनही काही स्टार ऑन the way इथे ठाण्यामध्ये आ- आले की माझ्याकडे येतात व्हिजिटला. आणि एक उत्साह हे नव्या मुंबईत एक उत्साह असतो आणि सुनील चौगुले स्पोर्ट असोसिएशनच्या माध्यमातून हा उत्साह आम्ही दरवर्षी करत असतो. एक अ, नव्या मुंबईमध्ये एक आगळं वेगळं एक दहीहंडी म्हणजे सुनील चौगुले स्पोर्ट असोसिएशन म्हणून नाव घेतलं जातं. एक बरं वाटतं, सर्वीकडचे लोक येतात. एक त्यातल्या त्यात आनंद असं वाटतो की पहिला मुंबई मुंबई आणि ठाण्याचे गोविंदा पथक जास्त असायचे, पण आता नव्या मुंबईतलेच गोविंदा पथक जास्त असतात. म्हणजे तो एक आनंद हा मिळतो की आज आम्ही भरवल्या गेल्यामुळे, लोकांना प्रोत्साहित केल्यामुळे आणि लोकांना चांगलं सपोर्ट केल्यामुळे आज नव्या मुंबईमध्ये सुद्धा गोविंदा पथकाची संख्या वाढायला लागली आहे.
शिंदे साहेब येणार ना?
हा, शिंदेसाहेब स- दरवर्षी मुख्यमंत्री होते तेव्हा पण आले होते, आता पण ते अं, दरवर्षी त्यांची चक्कर एक असते आणि दर सालाप्रमाणे ते येतील.